भावकीत विवाह केल्यास ग्रामपंचायतकडील कोणत्याही योजनेचा लाभ दिला जाणार नाही आणि अशा विवाहांना ग्रामपंचायत मान्यता देणार नाही, अशा पद्धतीचा निर्णय सांगली जिल्ह्यातील नेर्ले ग्रामपंचायतीने घेतला. ग्रामपंचायतच्या या निर्णयाबाबतचे फलक नेर्ले गावात लावण्यात आले. मात्र ग्रामपंचायतचा उद्देश कोणताही असला तरी अशा पद्धतीचे बंधन घालता येत नाहीत, असं कायदेशीर जाणकारांचं मत आहे. त्यामुळे नेर्ले ग्रामपंचायतच्या या निर्णयाबाबत वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यातील नेर्ले गावात मागील काही वर्षापासून युवक युवतींमध्ये भावकी अंतर्गत विवाहाच्या घटना घडल्यात. सदर घडलेला विवाह रीतिरिवाजाला तिलांजली देणारा आहे, असा विचार करून अशा विवाहाचा जाहीर निषेध करण्यात आला. गावातील काही ज्येष्ठ व वयस्कर लोकांमध्ये झालेल्या अशा विवाहांच्या घटनांबाबत चर्चा झाली. त्या अनुषंगाने नेर्ले ग्रामपंचायतीच्या मासिक सभेमध्ये अशा विवाह करणाऱ्या युवक युवतींसाठी भावकी अंतर्गत विवाह बंदीचा ठराव घेण्यात आला. त्या अनुषंगाने याच्यावरील सर्वानुमते नियम व अटी पारित करण्यात आल्या. नेर्ले गावातील कोणत्याही भावकी अंतर्गत होणाऱ्या युवक युवतींच्या विवाहाला ग्रामपंचायतीची मान्यता असणार नाही. विवाहाची नोंद ग्रामपंचायत दप्तरी केली जाणार नाही. विवाह करणाऱ्या युवक युवतींना ग्रामपंचायतीकडून राबवल्या जाणाऱ्या कोणत्याही योजनांचा लाभ मिळणार नाही. विवाह करणाऱ्या युवक युवतींना ग्रामपंचायतीकडून कोणतेही दस्तऐवज मिळणार नाहीत. असे विवाह करणारे युवक युवतींना त्यात गावामध्ये राहता येणार नाही. या नियमांचे उल्लंघन केल्यास संबंधित युवक युवतींवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असे बंधन घालण्यात आले. अशा आशयाचे फलक नेर्ले ग्रामपंचायत परिसरात लावण्यात आले. दरम्यान नेर्ले गावचे सरपंच संजय पाटील यांनी सांगितलं, रक्ताच्या नात्यातील भावकी अंतर्गत युवक युवती लग्न करत असून असे विवाह रीतिरिवाज आणि संस्कृतीला धरून नाहीत. त्यामुळे सर्वांच्या मतानुसार अशा विवाह करणाऱ्यांवर बंधने घालण्यात आले आहेत. मात्र ग्रामपंचायतीचा उद्देश कोणताही असला तरी भावकीत विवाह केला या कारणास्तव सोयी सवलतींपासून कोणत्याही ग्रामस्थांना वंचित ठेवता येणार नाही, असं कायदेशीर जाणकारांचं मत आहे.
नेर्ले ग्रामपंचायतीनं भावकीमध्ये विवाह करणाऱ्या युवकांची नोंद घालणार नाही अशा पद्धतीचा ठराव मासिक सभेमध्ये केला आहे. वास्तविक हा काही युवक युवती करत असलेले विवाह कायदेशीर आहे का बेकायदेशीर आहे हे ठरवण्याचा अधिकार फक्त न्यायालयाला आहे. परंतु तो विवाह कसाही असला तरी कोणत्याही व्यक्तीला ग्रामपंचायतीला सुविधा देणार नाही असं म्हणता येणार नाही. जर अशा पद्धतीने ग्रामपंचायत वागत असेल तर ते भारतीय राज्यघटनेच्या विरोधात ग्रामपंचायत काम करत आहे. विवाहाची नोंद करणार नाही अशा पद्धतीचं पवित्र ग्रामपंचायतीला घेता येणार नाही. तो विवाह कायदेशीर की बेकायदेशीर हे न्यायालय ठरवेल, पण ग्रामपंचायत जर अशा पद्धतीने मासिक सभेमध्ये ठराव करत असेल तर अशा पद्धतीचे बेकायदेशीर ठराव केल्याबद्दल ग्रामपंचायतीवरती योग्य ती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे.